नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी विजया परब तुम्हा सर्वांचे स्वागत करते SwaminchiChhtrchhaya या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा विषय आहे बिल्वपत्र महात्म्य. बिल्व म्हणजे बेलाचे पान. 1. बिल्ववृक्षाजवळ साप कधीही येत नाही. 2. कुणाचीही प्रेतयात्रा जर बिल्ववृक्षाच्या सावलीतून जात असेल तर त्यास मोक्ष मिळतो. 3. वायुमंडळात व्याप्त अशुद्ध वातावरणास थांबवण्याची क्षमता जास्त बिल्ववृक्षात असते. 4. 4, 5, 6, 7 पानांचे बेलपत्र ज्यास प्राप्त होतात तो परम भाग्यशाली. जर ते बिल्वपत्र भगवान शिवजीस अर्पण केल्याने अनंतपट पुण्यफळ प्राप्त होते. 5. बिल्ववृक्षास कापल्याने वंशाचा नाश होतो आणि बिल्ववृक्ष लावल्याने वंशवृद्धी होते. 6. सकाळ संध्याकाळ बिल्ववृक्षाचे दर्शन घेतल्याने पापांचा नाश होतो. 7. बिल्ववृक्षास कायम पाणी दिल्याने पितर तृप्त होतात. 8. बिल्वपत्र आणि ताम्र धातूच्या विशेष प्रयोगने पूर्वी ऋषीमुनी स्वर्ण धातूचे उत्पन्न करत होते. 9. जीवनात फक्त एक वेळेस आणि तेही नकळत शिवलिंगावर बिल्वपत्र अर्पण केल्यास सर्व पापातून मुक्ती मिळते. 10. बिल्ववृक्ष रोपण, पोषण आणि संवर्धन केल्याने देवाधिदेव महादेव यांचा साक्षात्काराचा अवश्य अवश्य लाभ होतो. 11. बिल्ववृक्षाचे शेतात पाण्याची कमतरता नसते. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. माझी ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच कमेंट करा, तसेच लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा, कारण जेव्हा मी नवीन माहिती अपलोड करीन तेव्हा तुमच्या मोबाईलवरती नोटिफिकेशन येईल. धन्यवाद माझी माहिती शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल. तुमचा आजचा दिवस स्वामीमय जावो हीच माझी स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.